तर मंडळी आता पालखी निघाली गावच्या मंदिरापासून आणि शिव मंदिरपाशी जाले. ए माऊली मित्र, या मयूर होय, या बोबड्या होय आणि या विन्या होय. तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या हवा ब्लॉग दोस्तो. कसं तुम्ही सर्व ठीक असाल, मस्त असाल दोस्तो. तर आता टाईम उडाला आहे, सकाळच्या वाजून आले आहे 9 आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात घरूनच करत असतो. तर काल होता हनुमान जन्मोत्सव आणि आज आहे दोस्तो माझ्या गावात लाई. तर काल रिठार होती लाई, आज गावात आहे. आणि चला तुम्हाला दाखवतो आता कसं कसं होणार आहे सर्व. मंडळी काल रातच्या पारी हे चुन्यानं 11 वाजता फाडलं होतं हे, म्हणजे डिझाईन welcome फुलं वगैरे हे असं. पण रात्री 12 वाजता टँकर आला ना, टँकरनं पुरा मजा खराब करून ठेवून दिला. ती एक नंबर व्ह्यू दिसे. काल नाही का 11 वाजता चुना पोतला होता रोडवर, मतलब फुलं वगैरे काढलं होतं चुन्यानं. आणि असं मतलब जसे डबे होते का रोडचे डबे आहे का, त्याच्यामध्ये डिझाईन बी केली होती असे भोवतात. पण या 11 वाजता झाल्या त्या बाद 12 वाजता टँकर आला आणि टँकरनं पुरा रोड ओला करून दिला ना, पुरा मजा किरकिरा करून टाकला दोस्त काल. आता चांगलं दिसून आलं, पण तरी आहे म्हणा चुना, आता डबल नाही मारला, ह्या सकाळीच रातच्या पारी मारला होता. इथे तुनं लुगडं कोण नाही घातला? हा
रीना त्यानं घालून ना दिलं.
कोण नाही तिला घालून देत आहेत का?
येते.
येते,
येते. हां
पण तिनं घालून दिलं.
युट्यूब.
परवा अक्काने बी आज पहिली वेळ नवीन साडी घातली. सांग ना, बोल ना.
फेस पावडर होय.
हे काय होय?
फेस पावडर होय.
आणि पटापटा बोलला ना, त्याची कसं बोलली ती? हां म्हण पहिले सांगता सांगता पहिले हा डब्बा गिब्बा दाखव, सांग.
मी तुझ्याकडे पाहिजे इकडे इथे कुठं? आज लई आहे गावात.
हां
माझ्या काकाच्या पुरी बाय तयारी करून देतो मी त्याची आता.
पोरी जाऊन राहिल्या.
हे कामिनी आणि ही तरी मस्त बसली आहे, फुले केस करून आणि
हे कामिनी बाई, हे किशोरी बाई. मस्त बसली ती शाने ना. लुगट ना करून दिलं मी ना.
हां हां तिला राग येऊन गेला असं लोकांना घालून दिलं आता.
राग आला.
देवळात जात आहे.
हे माई काकू आहे, हे आली आहे, हे लुगडं.
तर आता दोघी बहिणीची तयारी झाली. हे कामिनी होय आणि हे बनू है ना, बनू. आणि आता होणार निधीची तयारी आणि पार्लरवाली बाईची तयारी व्हायची आहे ना, त्याली तयारी व्हायची आहे. सर्वांची तयारी होऊन राहिली, पण त्याली तयारी व्हायची आहे.
आता लाहीसाठी हंडा बी, दही हंडी बी मतलब बनवून ठेवली आहे. आणि हा महाप्रसाद दही लाहीचा आणि हा वासुदेव वाहन करा. आणि मंडळी आता पालखी बी सजवली आहे, बघू शकता. आणि आता दिंडीसाठी आता सर्व तयार चालू आहे. दिंडी जाणार आहे शिवमंदिरपाशी. तर आता किती वाजले? 9:30. तर 9 ते 10 होता विना वेदांत वासाडे.
आले कुठून ये?
पारंपरिक आहे मस्त. काय कुठून आले? आले कुठून ये?
आले कुठून
कुठून कुठून आले? चामटीतून का?
कुत्र्याची व्हिडिओ बनवणार.
तर आता मित्राला वरता निघालं बॅनर बांधण्यासाठी, कारण की काल हवा दोन जास्त आली होती तर बॅनर उरलं होतं. विन्या <laughs> आणि ह्या वय बोबळ्या. <laughs> कोण आहे रे तू? दिवेश आहे का? हा, ह्या वय विनय. तर मंडळी आता पालखी निघाली गावच्या मंदिरापासून आणि शिव मंदिरपाशी जाले. आणि दिंडी बी आहे मांग मांग. <laughs> हे माऊली मित्र, या मयूर होय, या बोबड्या होय आणि या विनया होय. इथं पोह्याचा पण बंदोबस्त केलेला आहे आणि चायचा पोह्या नाश्ता. तर मंडळी इथं पोह्याचा बी बंदोबस्त केलेला आहे आणि चायचा पण. चाय आहे का नाही? रोशन भाऊ बेटा इथंच आहे ना? आणि बॉक्से पण लावले आहे. तर मंडळी इथं चायची पण व्यवस्था केलेली आहे. तर पाण्या ग्लास भरून आला चायचे आणि अजय भाऊ सपोर्ट करून आला आणि मी इथं गिलास ठेवून आलो खालीवाले. <laughs> बर बर.
तर मंडळी आता पालखी गेली इथून शिव मंदिर पासून आणि आता मामोल्ल्यामध्ये वावरातून
अबे आमची तर काढले का?
मामोल्ल्यामध्ये गेल्या. तर मंडळी पालखी का काढा द्या
सांग व्हिडिओ मध्ये सांग ना आम्हाला.
या पुरुषोत्तम भाऊ. आणि मंडळी मंडपामध्ये लिली पण आली आहे. मग लिली झोपली. आता सर्व दिंड्या जमा होऊन आल्या मंडपामध्ये आणि पालखी पण आली आहे मग मोल्ल्यातून आता मागं आहे. तर आता थोडं बहुत भजन होईन, त्याच्या बाद होईन कीर्तन सुरू 11 वाजता. आणि त्याला लहान लहान दुकानं बी आले छोटे मोठे.
गुण गावत नाचूंगे मैं, हरि गुण गावत नाचूंगे.
ए अपने मंदिर में बैठ बैठ करो,
अपने मंदिर में बैठा बैठा,
ए अपने मंदिर में बैठ बैठ करो,
अपने मंदिर में बैठा बैठा.
ए गीता भागवत वाचू, ए हरि गुण गावत नाचूंगे मैं, हरि गुण गावत नाचूंगे.
हरि गुण गावत नाचूंगे मैं, हरि गुण गावत नाचूंगे.
कुंडली वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पूर्ण केला पूर्ण केला
पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ,
पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ, पूर्ण केला मनोरथ.
घरा आले घरा आले.
सुखी हा झाला.
वरे ज्ञान.